नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्दवाडी येथील संत श्री पूर्णगिरी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संध्याकाळी संपन्न झाला. यावेळी दीप प्रज्वलन संत अवधेशानंद गिरी महाराज, श्री काकडे साहेब, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग मंदाडे, पांडुरंग तायडे, शिवाजी खाकरे, राजू खाकरे, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते प्रवीण एखंडे, भावी जिल्हा परिषद सदस्य सोमीनाथ खाकरे, साहेबराव खाकरे, बबन मंदाडे, मच्छिंद्र तुपे, शिवाजी जाधव, सानप sir, Jaitmal doctor Shinde sir, Satish Wagh यांनी केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर करून आपले कलागुण आणि कौशल्य सर्व सादर केलं. आपल्या आकर्षक प्रस्तुतीसाठी प्रसिद्ध असलेल्या या महोत्सवाने रसिकांची मने जिंकून घेतली. या महोत्सवाची सुरुवात देवाश्री गणेश या नृत्याने झाली. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी नृत्य तसेच एकांकिका सादर केल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ राजगुरू मॅडम, सहशिक्षक श्री कुदर सर, श्री बडुरे सर, जाधव सर यांचा सहभाग होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कुदर सर यांनी केलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.